Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लाखो वारकरी माऊली माऊलीचा जयघोष करत विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे निघाले आहेत. पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्यांची दोन अज्ञात इसमांनी अडवून गळ्यात कोयता लावून सोने हिसकावून नेत असताना त्यामधील एका अल्पवयीन मुलीवर मंगळवारी 30 तारखेला पहाटे 4 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात दौंड तालुक्यातून जात असताना सर्वत्र पोलीस प्रशासनाचा पहारा असून देखील या अज्ञात इसमांनी वारीच्या वाटेवरती भाविकांवरती हा आघात केला असून दौंड तालुक्यातील महिला भगिनी असुरक्षित आहेत अशी चर्चा सध्या नागरिकांमधून होत आहे. हंगामी पावसाळी अधिवेशनात दौंड तालुक्यातील घटनेने सर्वांचे लक्ष वेधले. दिनांक 30 जून रोजी दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली परिसरात पंढरपूर वारीसाठी निघालेल्या वारकरी भजनी मंडळींवर झालेला हल्ला अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी आहे. या घटनेमध्ये कोयत्याचा धाक दाखवत महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटण्यात आले आणि एका युवतीवर अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेबाबत दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. पीडित कुटुंबाला तातडीने न्याय मिळावा यासाठी या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करून जलदगती न्यायालयात खटला चालवावा अशी मागणी यावेळी कुल यांनी शासनाकडे केली आहे.
चला पुढे घ्या. राहुल कुल बोला.
महोदय, काल माझ्या मतदारसंघामध्ये पंढरपूर व देवदर्शनासाठी निघालेल्या पुणे जिल्ह्यातील वारकरी भजनी मंडळाच्या प्रवासादरम्यान स्वामी चिंचोली, तालुका दौंड या परिसरामध्ये कोयत्याचा धाक दाखवून डोळ्यामध्ये मिरचीची पूड फेकून महिलांच्या अंगावरील सुमारे 1.5 लाख रुपयाचे दागिने व सोनं काढून घेतलं व त्यांच्यासमोर असणाऱ्या युवतीला बाजूला नेऊन त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
उद्यापासून रोज औचित्य प्रश्नोत्तरानंतर
त्याच्यामध्ये घडलेली घटना अतिशय दुर्दैवी, धक्कादायक आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे. या अमानवी कृत्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि संबंधित आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी व सदर खटला सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करत असताना याच्यामध्ये खरं तर तक्रारदार
लक्षवेधी चालू करूया. मी परवानगी देणार नाही, आपण खाली बसा.
पोलिसांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन तक्रार नोंदवून घेतली, ही सुद्धा अतिशय उल्लेखनीय बाब आहे.
ठीक आहे. आणि तुमचा तालुका महाराष्ट्रात आहे, त्यामुळे बसा आता.
आणि या परिसरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जादाच्या पोलीस स्टेशनची जी मागणी आहे ती पण पूर्ण करावी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
चला लक्ष
प्रतिनिधी संजय सोनवणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.